भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त कोल्हापुरात फुले शाहू आंबेडकर चळवळीच्या वतीने ऐतिहासिक बिंदू चौक येथे निवृत्त पोलीस अधिकारी शमशुद्दीन मुश्रीफ व निवृत्त न्यायाधीश तानाजी नलवडे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून मानवंदना देण्यात आली. तसेच भीमा कोरेगाव लढाईतील वीर सिद्धनाथ यांचे वंशज सुभाष इनामदार यांच्या हस्ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा फुले यांच्या प्रतिमांना हार अर्पण करण्यात आला. यावेळी 207 मेणबत्ती प्रज्वलित करण्यात आल्या.
भीमा कोरेगावचं जे युद्ध आहे ती ऐतिहासिक लढाई आहे. ती गुलामगिरी, आपण सगळ्या गुलामगिरीत होतो आणि ब्राह्मण्यवादी जे आपलं वर्चस्व होतं त्या वर्चस्वातून स्वातंत्र्य मिळवण्याची ही पहिली लढाई होती असं मी समजतो. <clears throat> मराठ्यांचा पराभव झाला असा जाणीवपूर्वक जो प्रचार केला जातो तो खोटा आहे. त्यावेळी ब्रिटिशांच्या पेशव्यांच्याकडे मराठी सैनिक असतील, पण मराठी सैनिक असले पण ते राज्य पेशव्यांचं होतं, ब्राह्मण्यवादी राष्ट्र होतं. त्याच्याशी जिद्दीने लढून हे जे आपले महार सैनिक होते त्यांनी त्यांच्याविरुद्ध विजय मिळवला. म्हणून मी याला वैचारिक किंवा ब्राह्मण्यवादी गुलामगिरीविरुद्धचं पहिलं स्वातंत्र्ययुद्ध समजतो.